रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. 14 पंच असताना 11 वरच कारवाई, रफिक पटेल यांचा तक्रारी अर्ज. कनवड येथील ग्रामदैवत पीर हजरत जहानिया बाबा या देवाचा उरूस एप्रिलमध्ये भरवण्यात आलेला होता.
यावेळी तमाशा या मनोरंजन कार्यक्रमाच्या वेळी दोन गटात मारामारी झाली होती. यावेळी 10 नंतर मनोरंजनाचा कार्यक्रम सुरू ठेवल्यामुळे उरूस पंच कमिटीच्या विरोधात शिरोळ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे, असे रफिक पटेल यांनी सांगितलं. यामध्ये उरूस पंच कमिटीमध्ये 14 पंच असताना 11 जणांवर कारवाई करण्यात आली असल्याचे उरूस कमिटीचे पंच रफिक पटेल यांनी सांगत शिरोळ पोलिसांच्यावर आक्षेप घेतला. सर्वच पंच कमिटीवर गुन्हा दाखल करण्याऐवजी तीन पंचांना यामधून वगळण्यात आलं असल्याचं त्यांनी सांगितलं. याबाबत रफिक पटेल यांनी कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित तसेच जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंके व शिरोळ पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांच्याकडे लेखी तक्रार दिली असल्याचे पटेल यांनी सांगितलं आहे. त्यांनी या पत्रामध्ये वगळलेल्या तिघांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी विनंती केली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.